आम्ही काम करत असताना पाहतो, म्हणजे बरेचदा आता या सभागृहात अशी परिस्थिती होते की आम्हाला भांडावं लागतंय की चर्चा करावी लागते. ही वेळ काय येते याच्यावरती अध्यक्ष महोदय चर्चा होणं गरजेचं आहे, याच्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. आम्ही फर्स्ट टाइमर आहोत, आम्हाला अनुभव नाही, लहान तोंडी मोठा घास असेल, पण हे आम्ही शिकायचं काय या सभागृहातनं, हाही कधी कधी प्रश्न तयार होतो. आम्ही कोणाकडनं शिकावं? म्हणजे पूर्वी ज्यावेळेस मी या गॅलरीतनं सभागृह अनेकदा अध्यक्ष महोदय पाहिलेलं आहे आणि ते पाहत असताना विरोधक ज्या पद्धतीने मुद्दे मांडत होते आणि त्याला उत्तरं ज्या पद्धतीने सरकारकडनं दिली जात होती, ती परिस्थिती आत्ताची कुठेतरी मला शंकास्पद वाटते. याच्यामध्ये कुठेतरी अध्यक्ष महोदय मार्ग निघाला पाहिजे या मताचा मी आहे, कारण आम्हाला खरंच कळत नाहीये. आता नक्कीच ट्रेनिंग सेशन आज झालं, म्हणजे परवा आम्ही ज्यावेळेस आम्हाला हक्क शिकवण्यात आले, म्हणजे ज्यावेळेस मी दिल्लीला गेलो होतो, प्राईमच्या माध्यमातून ट्रेनिंग सेशन झालं होतं, त्यात अनेकशा गोष्टी आम्हाला शिकवल्या गेल्या होत्या की एखाद्या सदस्याचे हक्क काय असतात. आज इथं आम्ही वेळेसाठी हक्कावरती भांडत चाललोय. अध्यक्ष महोदय, अशा गोष्टी आहेत, याचा भाग या 293शी नसेल, पण नक्कीच या सगळ्या गोष्टीचं ज्ञान सुद्धा आम्हाला मिळणं तेवढंच गरजेचं आहे. आज मला माझ्या मतदारसंघातले जे प्रश्न मांडायचे आहेत, हे मांडत असताना अनेक गोष्टी आहेत, या जसे प्रश्न असतात तशा अनेक चांगल्या गोष्टी सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय झालेल्या आहेत. आज उद्योगाच्या दृष्टिकोनातून माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 625 हेक्टरवरती एक नवीन MIDC प्रस्तावित, त्याचं कामही शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, 6-7 महिने झालं की सरकारने आणि त्या ठिकाणी कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे, फक्त एचपीसी होत नाहीये. मग आता याला जबाबदार कोण? याला जबाबदार सरकार आहे की सरकार बरोबर असणारी ही अधिकाऱ्यांची प्रणाली आहे? याच्याकडे आपण थोडंसं अध्यक्ष महोदय लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की जसं विरोधकांना आपण संधी देता तसं आम्हाला सुद्धा. काय होतं की ज्यावेळेस आम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून बोलतो, आम्हाला काही मर्यादा असतात. मी एकच मिनिट अध्यक्ष महोदय तुमचा घेणार आहे. तर आम्हाला ज्या ज्या वेळेस शक्य होतं, कारण आम्हाला ज्या ठिकाणी मर्यादा येतात, आपण आम्हाला संरक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला आहात. त्यामुळे आम्हाला सुद्धा जेवढं विरोधकांना संधी मिळते तशी संधी कशी मिळू शकेल याच्याकडे सुद्धा आपण लक्ष केंद्रित करावं अध्यक्ष महोदय.